एखादी सुंदर गोष्ट पाहण्यासाठी आपण घराच्या नेहमी बाहेर पडतो, परंतु अशी सुंदर जागा आपल्या घराच्या आसपास देखील असते ते आपल्याला मात्र माहिती होत नाही. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील निसर्गाने समृद्ध असलेल्या या केळवणे गावात आपले भरभरून स्वागत करत आहे. आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे मी केलवणेची सिरीज. केलवणेचं उत्तम असं सुंदर असं निसर्ग तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात.
नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमचे नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्र हो, बरेच दिवस झाले, म्हणजे बरेच दिवसांची प्रतीक्षा होती की मी माझ्या गावावर व्हिडिओ बनवणार. बरेचसे यूट्यूबर काय करतात की स्वतःच्या घरावर व्हिडिओ बनवतात, म्हणजे सांगतात की आमची होम टूर. परंतु काय आहे की मी सहसा म्हणजे कसं डेली ब्लॉग बनवत नाही, त्याच्यामुळं घराची व्हिडिओ बनवायची, होम टूर बनवायची माझा प्रश्नच येत नाही. मी गावात राहतो, मला गावाचा अभिमान आहे, प्रत्येक गावाचा अभिमान आहे. त्याप्रमाणे आता गावावर सिरीज चालू करायची का होती, कारण त्याचं कारण पण असं होतं की माझ्या गावाची सिरीज जर मी चालू केली तर मला देखील इतर देखील असे काही अपरिचित गाव आहेत किंवा सुंदर गाव आहेत त्यांचे देखील मला सिरीज चालू करता येईल. म्हणून सुरुवात माझ्या गावापासून करायची होती. पण अगोदर मी दादरबेरीची सुरुवात केली होती. मला मी की माझं जे गाव आहे ते भरपूर मोठं गाव आहे, त्यामुळं भरपूर असे आले वगैरे आहेत आणि भरपूर ठिकाणं आहेत. त्यामुळे विशेष प्लॅनिंग करून करता जवळजवळ मला महिना गेला. आणि आता दिवस कुठला निवडायचा, तर अगोदर ठरलं होतं माझं की याच्या वेळी आपला उन्हाळी करायचा, पण उन्हाळी करण्यापेक्षा श्रावण महिनाच पकडतो, कारण श्रावण महिना सर्व हिरवंगार झालेलं असतं आणि मस्त वाटेल, जरा जरा फिलिंग येईल. सिरीज जी आहे केलवणीची सिरीज, ती आता चालू करत आहे. मुळात मी जिथं राहतो तिथपासून मी सुरुवात करणारच होतो, तर पण काही कारण आहे, ते कारण तुम्हाला नंतर स्पष्ट सांगतो. तरी सांगतो तुम्हाला कारण की आजचा वार आहे शनिवार आणि आता गावामध्ये सप्ताह सुरू आहे. तेव्हा शनिवारी कसं आपण शाळेत वगैरे जातो, तर हाच म्हणजे हीच वेळ शाळेत जाण्याची असायची, तेव्हा तिथली फिलिंग येण्यासाठी मी जरा हा करतो आणि नंतरच्या सिरीजमध्ये केळवणे पाडा माझा जो जे ठिकाण आहे राहण्याचं ते सुरू करतो. आता आपण सुरुवात तर केलेली आहे. इथं जवळ माझ्या पाठीमागे शेती दिसतच आहे, व्ह्यू घेऊया आणि मग आपण पुढे जाऊया. पुढे जाऊया. <laughs> काय राशनला गेल तू?
नाही.
हां हां, ठीक आहे. इथे आपण पुढे चाललोत. गावचे ज्येष्ठ मंडळी वगैरे दिसतात अजून. अरे मजा येते सायकल चालवला? अरे वा, बघा मस्त. बाजूला आणखी देखील काही घर आहेत. नमस्कार अण्णा. चला, मोठ्या माणसांना हाक मारायला पाहिजे आपण, त्याशिवाय कसं आहे, मोठ्या माणसाच्या आशीर्वादानेच एखादी गोष्ट सुरुवात करायची असते.
गावचा ट्रेक करत आहे आणि पाऊस पण सुरू झाला आहे, म्हणून छत्री पण घेतलेली आहे. म्हणून छत्री एकदा इमर्जन्सीसाठी घेऊन आलेलो आहे, जर आपले ते सेफ्टी. पुढे जाऊया आपण. आता कोलीवाड्यात आलेलो आहोत आणि कोलीवाड्यातून आपला सरळ आता हनुमानाच्या मंदिरात देखील जायचं आहे. आपण पुढे चाललोत.
माझ्या गावामध्ये तुम्हाला मंदिरं भरपूर दिसतील. आता आपण कोलीवाड्यात आहोत ना, समोरच भगवान शंकराचे मंदिर आहे आणि भगवान शंकराच्या मंदिराच्या बाजूला सुंदर असं दत्त मंदिर आहे जे आपण आता पाहणारच आहोत. आणि त्याच्या बाजूला राम मंदिराचं बांधकाम म्हणजे जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. खरोखर सांगतो तुम्हाला की गावामध्ये एक महत्त्वाचा व्यक्ती म्हणजे भाजीवाला. भाजीवाला म्हणा, भाजीवाले म्हणा. आता बघा आपण समोर सुंदर भाजीचं दुकान पाहतो.
नमस्कार, बरं आहे ना?
काय बोलता? हां, चालू कुठे?
चाललं तर हनुमान मंदिराला चाललं. आपण आता पुढे जाऊया. आणि काय साहेब, काय सुट्टी? हां, जरा देवलाच चाललो रे. आज शनिवार ना हनुमानाच्या. <laughs> हां, ब्लॉग आहे. चला आता आपण गावच्या मध्यस्थी आलेलो आहोत आणि दुकानात तुम्ही चेहरा नीट लक्षात ठेवा. बघा, विनायक माली फेम. <laughs> विनायक मालीच्या व्हिडिओमध्ये उत्कृष्ट भूमिका सादर करणारे अण्णा आहेत आणि त्यांचं दुकान आहे. जाऊया आपण <laughs> जसं जसं पुढे जाऊ. लवकरच आपल्याला इथं पण हजेरी लावायची आहे. दहीहंडी आहे इथे. <laughs> आणि मेन आलेलो आहे तो मी मरिआईच्या मठामध्ये. आपण समजा नवरात्रामध्ये घेतो, आता सर्वच मंदिर घेता येत नाही आपल्याला, कारण वेल जे असेल. चला चालत चालत शेवटी मठावर आलो होतो आमच्या आणि लाईट गेलेली आहे नेमकी. चला काकांना हाक मारतो. नमस्कार काका, बरं आहे सर्व? बरं आहे ना? हो, आज रॅली होती ना, असं आहे काय? चला आपण जसे पुढे जाऊ ना तसे बघा हे गावचं म्हणजे सर्कल आहे. बघा, जर तुम्ही इकडनं आलात तर हा दुकान आहे आणि जर ह्या बाजूने आलात तर समोर बघा हा दुकान आहे. म्हणजे मध्यवर्ती ठिकाण आमच्या गावचं आहे.
आणि आणखी एक देखील दुकान आहे, ते पण आपण तुम्हाला दाखवतो. हा बघा, म्हणजे हे गावचं सर्कल आहे. बघा, आपण नीट निरीक्षण केलं ना तर हे गावचं सर्कल आहे. मी या रस्त्यातून आलो, हा इथून गावात जायला, आणि इथून हा म्हणजे पंचक्रोशीची शेती आणि या सर्कलवरच तीन दुकानं आहेत. हा एक आपला दुकान आहे. आता जुनी आली पार्किंग. बाबा बरं आहे ना? चला, गणपती मंदिर आहे. बाबा चला, दादा दुकानाजवळ आलो. हो हो हो. <laughs>
गाव फिरत फिरत मी अशा ठिकाणी आलेलो आहे जिथे प्रत्येक गावकऱ्याचं घट्ट असं नातं आहे, ते म्हणजे गावचं हनुमान मंदिर. माझ्या गावात दोन अशी हनुमानाची पुरातन मंदिरे आहेत आणि विशेष म्हणजे आता श्रावण महिन्याचा सप्ताह देखील तिथे बसलेला आहे, तो आपण आता पाहून घेऊ. गावात फोटोग्राफीची दुकानं, स्टेशनरीची दुकानं आणि त्याचबरोबर भाजीची दुकानं म्हणजे एक विशेष असं आकर्षण. खरं सांगतो, एक प्रकारची छोटी मोठी बाजारपेठच आहे. आता आपण आलो आहोत गावच्या अंगणवाडीमध्ये. जाऊया आपण जरा अंगणवाडीचा रिव्ह्यू घेऊ. आजकाल आपण मॉल किंवा ऑनलाईन शॉपिंगच्या जमान्यामध्ये या गावच्या आपल्या स्थानिक व्यापाऱ्यांना मात्र विसरलो. पण खरोखर सांगतो, या स्थानिक दुकानात जी वस्तू घेण्याची मजा आहे ना, ती ऑनलाईन शॉपिंगला खरोखर नाही आहे. म्हणून मी सांगतो की माझ्या गावामध्ये आज देखील ही मजा कायमस्वरूपी मिळते, हे फार मोठं असं भाग्य आहे. गावामध्ये आणखी देखील या दुकानाबरोबर मेडिकलची देखील दुकानं आहेत, औषधाची दुकानं पाहिजेत, कारण आयुष्य हवे तर आरोग्य हवे.
चला आता आपण गावच्या ST स्टँडवर आलेलो आहोत. म्हणजे कसं आहे की आपण एकदा गावात प्रवेश करायचा असेल तर आपल्या गावच्या मुख्यस्थानी, म्हणजे हा पहिला स्थान आणि नंतर मुख्यस्थान तो आपण बघितला आहे मगाशी. पुढे पुढे जसं चाललो तसं तसे असं की प्रत्येकजण सकाळी प्रत्येकाची धावपळ असते, कोण पोटासाठी पळत असतो. ते अण्णा आहेत, मेन म्हणजे अण्णा दिसलं पाहिजे. हां, मुलाखत नाही घ्यायची.
गावाला विद्यादानाचं कार्य करणारी एकमेव वास्तू म्हणजे आपली गावची शाळा.
चला, गावचं दुकान आणि बाजूला असणारी माणसं.
श्रावण महिना म्हणजे सणांची रेलचेल आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे हार आणि फुलाचं दुकान हे एक विशिष्ट असे आकर्षण आहे.
बघा, आपण जसं जसं आलो तसं तसे दुकानं आपले भरपूर दिसले आहेत. आमच्या गावात भरपूर दुकानं असे आहेत, कपड्यांचे बोलू नका, किराणा बोलू नका. आणि आणखी देखील इथं आपण जर पाहिलं तर हे आमचे गावचे सरकारी गाले आणि त्यामध्ये असणारे दुकान. तर बरं आहे ना? बरं आहे, चला. गावात आता सुंदर शिवस्मारकाचं काम चालू आहे. आपण बघत आहात कारागीर त्यांचं उत्तमपणे कर्तव्य पार पडत आहे. अगदी शिवकालीन स्वरूप प्राप्त होईल, पण ज्यावेळी स्मारक बनेल त्यावेळी आपण उद्घाटनचा सोहळा नक्कीच दाखवणार. आता आपण म्हणजे गावच्या बसस्टॉपवर आलेलो आहे. आणखी एक आमचं हनुमानाचं मंदिर आहे गावामध्ये. आणि खरोखर सांगतो की जो सप्ताह आहे तो एक सोडून दोन्ही हनुमानाच्या मंदिरात असतो. आता आपण त्या देखील हनुमानाच्या मंदिरात जाऊया.
खरोखर सांगतो, आमच्या गावात दोन्ही हनुमान मंदिरे ही कौलारू आहेत आणि अगदी जुन्या शैलीतील. आणि खरोखर सांगतो की ठिकठिकाणी लाकडी बांधकाम म्हणजे लाकडी खांब आहे, त्यामुळे विशेष असं आकर्षक आहे. मंदिरामध्ये सुबक मूर्त्या अशा आहेत, त्यामुळं काल हा सरलाच नाही असे वाटते. खरोखर सांगतो की दोन्ही हनुमान मंदिरे जे आहेत ना, ते आमच्या या गावची खरोखर अशी शान आहे आणि आपल्या जुन्या वास्तुशास्त्राचा एक अविभाज्य असा घटक आहे. गावामध्ये आज देखील शेतकरी व्यापार करतो ना, ही गावची फार मोठी शान आहे. म्हणजे गाव किती आधुनिक हो, शेतकरी मात्र गावात आहे म्हणजे नक्कीच ताजे अन्न हे मिळतेच. आपण या व्लॉगमध्ये पाहतच आहात.
अक्षरा प्रल्हाद मोकल, खूप खूप अभिनंदन या मुलीचं, फार नाव उज्ज्वल केलं आहे आमच्या गावाचं. आमच्या बसस्टॉपवर आहे, रिक्षा देखील लागलेल्या आहेत. बसस्टॉपवर काही माणसं आहेत, बसची वाट पाहतात.
आणखी देखील एक भाजीचं दुकान आहे, आपण बघू शकत असाल. चला आता गावच्या मुख्य म्हणजे आपण आरोग्य खात्याकडे येऊया. ज्याप्रमाणे आपलं जीवन महत्त्वाचं आहे त्याप्रमाणे आरोग्यही महत्त्वाचं असतं, कारण आयुष्य हवे तर आरोग्य हवे आहे. बघितलं आपण आता प्राथमिक आरोग्य केंद्रात आहोत आणि डॉक्टर वगैरे आलेले आहेत आणि गावच्या आशा वर्कर वगैरे. खूप खूप धन्यवाद, कारण कसं आहे हे गावचे मुख्य हिरो आहेत. आपण उपकेंद्रामध्ये प्रवेश केलेला आहे. बघा, हे असावं लागतं, ही गावची शान आहे, ही महत्त्वाची शान आहे, कारण आरोग्य हवे माणसाला, आयुष्य हवे तर आरोग्य हवे. डॉक्टर साहेब आहेत तिथे. नमस्कार डॉक्टर साहेब, बरं आहे ना? तुम्हीच बरं असलं पाहिजे, तुम्ही बरं असाल तर तुम्ही अख्ख्या गावाला बरे ठेवणार. <laughs> हजेर दिसतंय, बघूया कुठून आलेत.
आम्ही इथून घोटी, कल्याण घोटी.
हा, कल्याण घोटी. काय खोबरे कलाला?
हा, खोबरा जिरा.
नाव काय तुमचं?
आमचं नाव सुरेशराव मोरे.
सुरेशराव मोरे. वा वा, मस्त नाव ऐकून मला बरं वाटलं, एक मराठी माणूस व्यवसायात आहे तो.
घेऊन घ्या व्हिडिओ, घेऊन घ्या. मराठी जाऊ.
हा, नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे बांधण्यात आलेला बस स्टॉप. हा रस्ता आहे मुख्य रस्ता, म्हणजे तालुक्यांना जोडणारा, तर तिथे आपण नंतर जाऊ, म्हणजे संध्याकाळी जाऊ. आता आपला मोर्चा इकडे वळवूया. नमस्कार दादा. इथे साईबाबा मंदिर आणि हे व्याघ्रेश्वर. अरे वाटप करताना पाहिजे. काय जेवत नाही का तुम्ही? जेवत नाही तुम्ही? जेवलं? मस्त मस्त होती खिचडी. बघा तुम्हाला बघून मला लहानपणीची माझ्या शाळेची आठवण झालेली आहे. आणि हा गावचा रंगमंच, ही आणखी देखील शाळा. चला आपण आता चालत चालत शेवटी म्हणजे एकच रस्ता पकडला आपण, गजानन महाराजांचं मंदिर आहे तिथे आता आपण आलेलो आहोत. समोर जे दिसतंय ना आपल्याला ते आमचं kelavane भवानी डोंगर. नीरव शांततेत बसलेलं आमचं केलवणे तलाव. खरोखर सांगतो, मी थोडा उशीर आलो त्यामुळे दगदग दिसली नाही. अगदी शांत असं केलवणे तलाव. चला तर मित्रांनो, अजून बरंच काही आपल्याला पाहायचं आहे, त्यासाठी आपण दुसरी सिरीज पाहून घेऊया. ही पहिली सिरीज कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. कदाचित जरा साधी वाटली असेल, परंतु पुढची ही आणखी भारी आहे आणि ही देखील मला तरी भारीच वाटते. तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की.